नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेले आहे भटुरे. तुम्ही बघू शकता भटुरे असे छान असे फुगलेले आहे आणि छान fluffy झालेले आहे. तुम्हाला जर असे भटुरे करायचे असल्यास व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता छान आपला भटुरा तयार झालेला आहे. आज आपण करणार आहोत भटुरे. तर भटुरे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी आपण मैदा घेतला आहे, या चमच्याने 2 चमचे रवा घेतला आहे, 2-3 चमचे दही लागणार आहे, अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि सोडा आणि तेल टाकणार आहोत थोडंसं. आता आपण ताटामध्ये एक वाटी हा मैदा जो घेतला आहे तो मैदा घेऊया, 2 चमचे रवा, 2 चमचे दही घेणार आहोत, अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि थोडासा पाव चमचा सोडा. आता हे छान मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून आता आपण हे भिजवून घेऊ. आता 1 चमचा तेल टाकून हे छान मळून घेऊ. आणि आता ही जी कणिक आहे ही झाकण ठेवून आपल्याला अर्धा घंट्यासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायची. अर्धा घंटा झालेला आहे. तुम्ही बघू शकता पीठ छान असं fluffy झालेलं आहे. आता आपण याचे छान भटुरे लाटून घेऊ आणि तळून घेऊ. भटुरे तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण भटुरे लाटूया. भटुरे लाटण्यासाठी आता हे भटुऱ्याचा कणिक मी अशी घेतली. आता यामध्ये मैद्यामध्ये थोडं डीप करून आता भटुरे छान आपल्याला भटुरा छान आता आपण आपल्याला लाटून घ्यायचा आहे. भटुरा छान असा आपण लाटून घेतला आहे. आता कढईमध्ये तेल तापलेलं आहे. आता भटुरा तळण्यासाठी आपण याच्यामध्ये टाकूया.
बघू शकता भटुरा छान फुललेला आहे. बघू शकता तुम्ही भटुरा छान असा आपल्याला फुललेला आहे. आता आपण काढून घेऊया.
आपण टाकताना दाखवेल ना.
नमस्कार.